नंदुरबार शहरातील साक्री नाका ते नवापूर चौफुली दरम्यान तलावानजीक असलेल्या रहिवासी वस्तीमध्ये एका दुकानाजवळ चार फुटांचा कोब्रा निघाल्याने परिसरातील नागरिकांची भंबेरी उडाली होती. यावेळी रहिवाशांनी सर्पमित्राला साप निघाल्याची माहिती दिली असता तात्काळ सर्पमित्रांनी घटनास्थळी येऊन सापाला शितापीने पकडून निसर्गाच्या अधिवासात सोडले. यावेळी सापाला पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. दरम्यान सापाला पकडण्यासाठी सर्पमित्र राहुल खैरनार यांनी बराच वेळ परिश्रम घेऊन शिताफीने पकडले. रस्त्याजवळील असलेल्या दुकानाच्या समोर विटा असल्याने त्या ठिकाणी सापाचा आवाज येत असल्याने उपस्थित असलेल्या नागरिकांमध्ये धावपळ उडाली होती. या दरम्यान उपस्थित नागरिकांनी सर्पमित्र राहुल खैरनार यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून साप निघाल्याची माहिती देण्यात आली. त्यांनीही घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ येऊन अत्यंत किचकट असलेल्या जागेतून कोब्रा या सापाला पकडून निसर्गाच्या अधिवासात सोडले. साप पकडल्यानंतर तेथील रहिवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला. यावेळी सर्पमित्र राहुल खैरनार यांनी उपस्थित नागरिकांना सापाविषयी थोडक्यात माहिती देऊन जनजागृती केली. साप निघताच सर्पमित्रांना संपर्क साधावा, तसेच सापाला कोणी मारू नये, तसेच कोणीही प्रशिक्षण न घेता सापाला पकडण्यासाठी धाडस करण्यात येऊ नये, यामुळे जीवावर देखील बेतू शकते असे त्यांनी याप्रसंगी उपस्थितांना सांगितले. दरम्यान साप पकडल्यानंतर उपस्थित नागरिकांनी सर्पमित्र यांचे आभार व्यक्त करण्यात आले.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या M D T V न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.